निधीला नाचताना बघून मला असं जावंसच वाटत नाही. निधी जर अशी नाचत राहिली ना, मी काय मुंबईला पोहोचू शकत नाही. बस कर निधी नाचायचं आता. किती नाचशील? हा, आता आज मी चाललोय आणि परवाच्या दिवशी परत येणार आहे. हे बघा, नवरदेव आणि नवरी. बरोबर वाजले आहेत 10 आणि आता मला जावं लागेल. आणि आज येणार आहे चेतन मला सोडण्यासाठी स्टेशनला. बाय निधी. निधी पप्पी दे ना.
निधीच्या पप्पाला काही जावंसच वाटणार गेलंय निधीला सोडून, बघितलं का?
बाय. काय झालं इकडे खासते तुला?
हं. तो का इकडं खासतंय का तिकडं खासतंय का, इकडं दुखतंय का तिकडं दुखतंय का, ह्यांचं खूप लक्ष असतं निधीवर.
आला चेतन दादा आला, चेतन दादा आला. चल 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 चल, चेतन दादा आला.
चला.
चल.
आता काय तिला घेऊन जाणार आहात काय मुंबईला?
हा, निघालो मी. चला बाय. दोघांचं तिकीट आहे मुंबईला जायचं, निधीचं आणि माझं. निधीची पण बॅग पॅक झालेली आहे. ओके बाय.
बाय पिलू.
बाय कर, बाय कर लवकर, बाय कर.
बाय पिलू, बाय. आई साहेब येणार नाहीत का सोडायला?
चल रे निधी, बाय बाय कर, बाय कर दादा, बाय कर.
बाय.
निधी चेतन दादाला बघते. चला चेतन आलाय. चला आता आपण जाऊया, बसूया गाडीवरती, कारण 10 वाजलेत, लवकर गेलेलं बरं आहे. चला बाय.
सांभाळून या चेतन दादा.
हो.
निधीचे पप्पा.
बाय निधी, बाय. इथून या सर्व गाड्या जात आहेत रेल्वे स्टेशनलाच, कारण की इथून पुढे रस्ता स्टॉप होतो रेल्वे स्टेशनला, पुढे रस्ता जातच नाही. पाठीमागे हा आहे रिंग रोड. रिंग रोडवरून आपल्या दमनमध्ये आलो. हे आपलं लातूर रेल्वे स्टेशन. हा येतात. चल चेतन, बाय बाय. बाय. दमन जा.
समोरच उभी आहे आपली Latur express, Latur CSMT express. आणि आज आपला कोच आहे S1, समोर आहे S2, S2 आणि आपला S1. ट्रेनचा हॉर्न वाजलेला आहे, आपण जाऊन ट्रेनमध्ये बसूया.
Express is arriving shortly on platform.
कसं काय लाज वाटते निधी?
कृपया ध्यान दें।
हा?
यात्री कृपया ध्यान दीजिए, प्लेटफॉर्म नंबर 5 की लोकल विरार के लिए रवाना हो रही है। यात्री कृपया ध्यान दीजिए, प्लेटफॉर्म नंबर 5 की लोकल विरार के लिए रवाना हो रही है।
अगला स्टेशन राम मंदिर.
फायनली मालाड स्टेशन उतरलं. जेव्हा पण येतो मालाड स्टेशनवरती काही ना काही चेंजेस दिसतातच. जुना जो प्लॅटफॉर्म नंबर 1 होता तो चालू झालेला आहे. आणि आज आणि उद्या 2 दिवस आपला आहे स्टे मालाडमध्ये, म्हणजेच मुंबईमध्ये. आणि उद्या आपण परत निघणार आहे लातूरला. आणि आता जातो घरी, काय आहे ते काम करून घेतो आणि त्याच्यानंतर मग बघूया बाकीचं काय काम आहे ते. बसची लाईन बघा. काल आणि आज, म्हणजे काल मी आलो होतो मुंबईला आणि आज दुसरा दिवस आहे माझा मुंबईमधला. आणि काल ही सगळे कामं केले, आज ही सकाळी सर्व कामं केले आणि आज सर्व कामं झाल्यानंतर फ्रेश होऊन आता मी आलो आहे मरीन ड्राईव्ह.
आणि फायनली आपण CST railway स्टेशनला पोहोचलो आहे आणि 9 वाजता आहे आपली ट्रेन. आता वाजले आहेत 8:15, पाऊण तास आहेत अजून. तोपर्यंत आपण आपल्या ट्रेनमध्ये जाऊन बसूया. आणि आज बराच वेळ फ्री होता, त्याच्यामुळे मस्तपैकी CST आणि gate of India, Taj hotel सगळं फिरून आलो मी. फिरून म्हणजे आपल्या सबस्क्रायबर्सला दाखवण्यासाठी गेलो होतो मी खरं तर. आणि आता बघूया आपली ट्रेन कोणत्या प्लॅटफॉर्मवरती आहे. CST railway स्टेशनवरती पण हे बघा, मस्त असे फोटो दाखवलेत, जे काही पिकनिक स्पॉट आहेत मुंबईतले. जसे की आता आपण गेलो होतो मुंबईमधील Gate of India, Marine Lines, Nehru तारांगण वगैरे वगैरे असं बरंच काही. आणि गेल्या वेळेस आपण गेलो होतो सिद्धिविनायक. आजची आपली जी ट्रेन आहे ती आहे बिदर एक्सप्रेस. आणि फायनली आपण ट्रेनमध्ये बसलेलो आहे आणि आपली गाडी सुटणार आहे 9 वाजता आणि आता वाजले आहेत 8:45. एक 15 मिनिटांमध्ये गाडी निघेल. आणि सध्या तरी गाडीमध्ये कोणीच नाही आहे, गाडी एकदम रिकामी आहे, कारण की पहिला स्टॉप आहे CST. आणि मी गाडीमध्येच कपडे चेंज केलेले आहेत, कारण की टी शर्ट आणि पॅन्ट बरं असतो ट्रॅव्हलिंगमध्ये. पण एक वाईट बातमी आहे की आपली ही जी सीट जी आहे ती कन्फर्म तर आहे, पण एका सीटवरती दोघं जण आहेत. म्हणजे ही जी सीट आहे त्याच्यावरती दोघं जण आहेत. आता दुसरा जो पर्सन आहे तो कोणत्या स्टेशनवरती येईल माहीत नाही. आणि नाही आला तर बरंच आहे, आपल्याला सीट वापरायला भेटेल पूर्ण, म्हणजे मला रात्री झोपायला भेटेल. 8 वाजून 58 मिनटं, 2 मिनिटात आपली ट्रेन निघेल. बरोबर 9 वाजता आपली ट्रेन हलली.
The clock 9 वाजून 30 मिनिटांनी platform 1005 down Dadar Parel express रवाना.
लोणावळा स्टेशन. 5 वाजून 51 मिनिटाला लातूर स्टेशन. आणि आता आम्ही पोचलो आहे 5 नंबर आणि ही आपलं अंकलचं दुकान. आणि घरी आलोय मी आता. आणि घरी आल्या आल्या हे बघा, निधी बाळ लगेच माझ्या मांडीवरती येऊन बसली.
तुझा आवाज ऐकून उभीच राहिली उठून.
ते पण लाडात. हा, माझी वाट बघत होतीस निधी तू? हा.
रात्री दरवाजाला जात होती.
ए निधी. हा.
नाही का ग? सारखी दरवाजाला जात होती.
हाय कर असं, हाय कर, हाय कर, कर ना.